नमस्कार, मी Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. राजकारणामध्ये नेत्यानं चौकोनी चिऱ्यासारखं राहावं, चारही बाजू सारख्याच वाटल्या पाहिजेत, तर तो नेता फार प्रगल्भ आणि फार मोठा होऊन एखाद्या फार मोठ्या पक्षाचा प्रमुख होऊ शकतो. अन्यथा त्याच्याकडून होणाऱ्या चुका आणि त्या चुका सुधारल्या नाही तर येणाऱ्या काळामध्ये त्या नेत्याची अधोगतीसुद्धा फार झपाट्यानं होत असती. हे राजकारणामध्ये अनेक उदाहरणं घडलेले आहेत आणि ती उदाहरणं दिले जाऊ शकतात. खरं तर महाराष्ट्रामध्ये असे काही नेते आहेत ज्यांना वाटतं की मी फार मोठा आहे, माझ्या पाठीमागं फार मोठा राजकीय वारसा आहे आणि त्या वारसा असण्याच्या आणि वारसा हक्काच्या जीवावर मी दीर्घकाळ राजकारण करेल, तर ते शक्य नाही. अलीकडच्या काळामध्ये राजकारणात काय होईल, कुठला नेता राजकीय आयुष्यामधून संपेल काहीही सांगता येत नाही. त्यामुळे त्या नेत्यानं जमिनीवर राहणं गरजेचं आहे, कार्यकर्ते सांभाळणं गरजेचं आहे. जुन्या पडतीच्या काळामध्ये आपल्यासोबत राहणारे कार्यकर्ते नेमके कोण आहेत त्यांच्यासोबत राहणं गरजेचं आहे. दिलेले शब्द पाळणं गरजेचं आहे, आश्वासनांची पूर्तता करणं गरजेचं आहे. काही नेत्यांना असं वाटतं की आम्ही दिलेली आश्वासने ते कोणाला माहीतच होत नाहीत, मात्र त्याची पूर्तता करायची काही गरज नसते. मात्र आता सामान्यातला सामान्य माणूस तुम्ही दिलेल्या शब्दांची पूर्तता झाली नसल्याचं तुमच्या समोर उभा राहून सांगतोय. त्यामुळे तुम्हाला आता वाचता येत नाही, तुम्हाला फेस टू फेस त्यांचा सामना करावा लागणार आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये असे नेते आहेत आणि त्यामुळे त्यांनी जमिनीवर राहणं गरजेचं आहे, पाय तुमच्या जमिनीवर असणं गरजेचं आहे. हा शब्दप्रपंच पंकजा मुंडे यांच्यासाठी आहे आणि पंकजा मुंडे यांच्या बाबतीमध्ये या सगळ्या गोष्टी घडतायत का असं आता वाटायला लागलेलं आहे. खरं तर या सगळ्या गोष्टी का नेम नेमक्या सांगाव्या लागतात तुम्हाला, तर त्याचे काही मुद्दे आहेत आणि ते येणाऱ्या पुढच्या काही मिनिटांमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांना निवडून देण्यासाठी जवळजवळ दहा ते बारा मराठा समाजाचे नेते होते, त्यांनी प्रतिष्ठा पणाला लावली आणि पंकजा मुंडे यांना मराठा समाजाची मतं मिळवून सुद्धा दिली. मात्र त्यांचा पराभव झाला हे त्याला जबाबदार नाहीत किंवा मग पराभवाला हे मराठा नेते जबाबदार नाहीत असं म्हणायला काहीच हरकत नाही. या सगळ्या गोष्टींचा परिणाम येणाऱ्या काळामध्ये विधानसभेवर होणार आहे हे मात्र निश्चित आहे. मात्र विधानसभेला पंकजा मुंडे यांच्यावर मदार असलेले काही इच्छुक उमेदवार आहेत, काही भावी आमदार आहेत, त्यांचं काय हा प्रश्न नेहमी पडलेला आहे. विधानसभेला पंकजा मुंडे यांच्या म्हणण्यानुसार इच्छुक असलेले उमेदवार योगेश क्षीरसागर आहेत, rajendra maske आहेत, कुंडलिक खांडेसुद्धा इच्छुक होते. मात्र कुंडलिक खांडेंच्या एका ऑडिओ क्लिपनं त्यांनी पंकजा मुंडेंसाठी केलेलं काम हे पूर्णपणे साफ आणि धुवून निघालेलं आहे. आता ती ऑडिओ क्लिप कशी काय बाहेर आली, कोणी बाहेर काढली, हा जरतरचान किंवा मग तो जवळजवळ विषय संपलेला आहे. मात्र ऑडिओ बाहेर आल्यानंतर या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. राजकारणामधून फार मोठी खळबळ उडालेली आहे.
पंकजा मुंडे यांचं कुंडलिक खांडे यांनी प्रामाणिक काम केलं होतं, मात्र कोणाला ते खुश करण्यासाठी हे सांगत होते हे त्यांनाच माहीत आहे. जाऊ द्या, तो विषय बाजूला ठेवूयात, मूळ मुद्द्याकडे येऊयात. योगेश क्षीरसागर, rajendra maske हे सध्या चर्चेमधले आणि इच्छुक असलेले उमेदवार आहेत. खरं तर योगेश क्षीरसागर हे अजित पवार गटाचे उमेदवार आहेत, तर दुसरीकडे rajendra maske हे पार्टीचे उमेदवार आहेत. पंकजा मुंडे यांच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर rajendra maske यांना एक वर्षभरापूर्वीच पंकजा मुंडे यांनी शब्द दिलेला आहे की इथे फुसके चालणार नाहीत, इथे फक्त मस्के चालतील. त्यानंतर त्या असंही म्हणाल्या होत्या की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला आम्हाला विजयाचं तोंड दाखवावे लागेल, तेही rajendra maske सहित. असं पंकजा मुंडे यांनी rajendra maske यांनी एक वर्षभरापूर्वी आयोजित केलेल्या बैलगाडा शर्यतीच्या कार्यक्रमामध्ये स्पष्ट बोलून दाखवलं होतं. त्याचे साक्षीदार भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे आहेत, त्याचबरोबर प्रीतम मुंडे आहेत, rajendra maske आहेत आणि सगळेच लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या सगळ्या लोकांच्या उपस्थितीमध्ये पंकजा मुंडे यांनी ठासून सांगितलं होतं आणि ते असंही म्हणाल्या होत्या की हा निर्णय माझा आहे, पक्षाने जरी दुसरा कुठला निर्णय घेतला असेल तरी हा माझा निर्णय त्यांना मान्य करावा लागेल, पक्ष निर्णय घेईल तो घेईल, मात्र मी एकदा ठरवलेलं आहे ते बदलणार नाही, असं पंकजा मुंडे जाहीर सभेमधून बोलल्या होत्या. त्या काय नेमक्या म्हणाल्या होत्या, व्हिडिओ ऐकूयात.
येणाऱ्या काळामध्ये तुमची साथ एकदाच दोन हजार चोवीस मध्ये मला हवी आहे, ती तुम्ही देणार आहात. ते rajendra maske सगळ्यात आम्हाला तुम्हाला विजयाचं तोंड दाखवावं लागणार. मोठ्या बहिणीचे आशीर्वाद मी त्यांना देते की तुमचे स्वप्न हे पूर्ण होण्यासाठी बहिणीचाही हातभार लागला पाहिजे. आणि काय इथे फुसके जमणार नाही, इथे मस्केच पाहिजे, बरोबर आहे की नाही?
तर अशा प्रकारे पंकजा मुंडेंचं ते स्टेटमेंट होतं आणि आता त्या स्टेटमेंटचं नेमकं काय झालं हा सवाल आता उपस्थित केला जातो rajendra maske यांच्या समर्थकांकडून. तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो. पुन्हा एकदा rajendra masकेंना दिलेल्या शब्दांचं काय म्हणजेच काय, तर दुसरीकडे योगेश क्षीरसागर यांनी लॉबिंग सुरू केलेलं आहे की पंकजा मुंडे यांनी आशीर्वाद दिलेले आहेत. पंकजा मुंडे ते थेट अजित पवार यांच्यापर्यंत योगेश क्षीरसागर यांनी सेटिंग लावलेली आहे. त्यांनी त्यांची लॉबिंग तयार म्हणजे तयार केलेली आहे सगळी सीडी आणि ते तिथपर्यंत जाणार आहेत अशी सगळी चर्चा आहे. मग rajendra masकेंचं काय, जो शब्द rajendra masकेंना पंकजा मुंडेंनी दिला होता त्या शब्दाचं काय, अशा प्रकारची जोरदार चर्चा इकडे मतदारसंघामध्ये आहे. म्हणजेच काय, तर पंकजा मुंडे दिलेला शब्द पाळत नाहीत आणि कार्यकर्त्यांना सुद्धा जवळ करत नाहीत. मी एक बातमी केली होती आणि त्या बातमीचा फार मोठा राग पंकजा मुंडेंच्या काही कवडीच्या कार्यकर्त्यांना आला, त्यांना फार ते झोंबलं आणि ती बातमी याच मुद्द्याला धरून होती की जोपर्यंत तुमच्यासोबत माणसं असतात ती वापरायची, सोडून द्यायची, अशी सगळी परिस्थिती आहे का, असा सवाल येणाऱ्या काळामध्ये का विचारला जाऊ नये, अशा प्रकारची चर्चा मतदारसंघामध्ये आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींचा उलगडा होणार आहे. खरं तर पंकजा मुंडे यांनी फार छाती ठोकपणे सांगितलेलं आहे की राजेंद्र मस्केच इथे चालतील. मग आता दुसऱ्यांचं कसं चालणार आहे, कोण नेमका उमेदवार इथं या ठिकाणी असणार आहे, योगेश क्षीरसागर असतील की राजेंद्र मस्के असतील की अनिल जगताप असतील, कोण नेमका इथं उमेदवार असणार आहे. अनिल जगतापसुद्धा पंकजा मुंडे यांना निवडून आणण्यासाठी गावोगावी खेडोपाडी फिरत होते आणि त्यांचं आता काय आहे, ते सुद्धा इच्छुक आहेत, त्यांना कोण सहकार्य करणार आहे? पंकजा मुंडे तिघांना सहकार्य करणार का, की एकट्या योगेश क्षीरसागरांना करणार, की राजेंद्र मस्केंना करणार ते पार्टीचेत म्हणून, की अनिल जगतापांना करणार, कोणाला नेमकं सहकार्य करणार आहेत पंकजा मुंडे, हा सवाल उपस्थित राहिलेला आहे. याचं उत्तर नेमकं कोण देणार आहे? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला आहे तो फार महत्त्वाचा आहे. डोळ्यामध्ये घसघशीत अंजन घालणारा आहे. या सगळ्या गोष्टींचा त्यांच्या कार्यकर्त्यांना फार राग येतो की आमच्या ताईंबद्दल बोलता आणि आमच्या ताईंचं नाव घेऊ नका, आमच्या नेत्याचं नाव घेऊ नका, बातमी त्यांच्याबद्दल करू नका, दुसऱ्या कुठल्या तरी बातमी शोधा. माझा त्यांना प्रामाणिक एक सल्ला आहे, तुम्हाला जर तुमच्या नेत्याचं नाव घेऊ द्यायचं नसेल आम्हाला, तर तुमच्या नेत्याला सांगा राजकारणामधून बाहेर पडा. माध्यमं आणि राजकारण यांचा फारसा संबंध येतो, म्हणून नाईलाजाने आम्हाला त्यांचं नाव घ्यावं लागतं, अन्यथा त्यांचं नाव घ्यायची आम्हाला मुळीच इच्छा नाही. जर त्यांचं नाव आमच्या तोंडून त्यांना निघायचं नसेल, घेऊ द्यायचं नसेल, त्यांनी सरळ राजकारणामधून बाहेर पडावं. आमचं काहीही म्हणणं नाही, आम्हाला कुठल्याही प्रकारचं रडायला येणार नाही. आणि जर त्यांना राजकारणामधून बाहेर पडायचं नसेल तर बातम्यासुद्धा थांबणार नाहीत, हेही त्यांना ठणकावून माझं सांगणं आहे. विधानसभेला नेमकं काय होणार आहे येणाऱ्या काळामध्ये ही सगळी परिस्थिती आपल्याला पाहावं लागणार आहे. खरंच पंकजा मुंडे दिलेला शब्द पाळणार का, की योगेश क्षीरसागरांना सहकार्य करणार की अनिल जगतापांना करणार, आणि नेमकं कोणाला करणार, हा सगळ्यात मोठा सवाल या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. खरं तर बीड विधानसभेमध्ये योगेश क्षीरसागर सरस ठरतील की अनिल जगताप ठरतील की राजेंद्र मस्के सरस ठरतील हे येणाऱ्या काळामध्ये कळेलच. मात्र तिघांकडूनही पक्षाकडे लॉबिंग केली जाते आहे उमेदवारीसाठी. उमेदवारीला फार वेळ बाकी आहे, आणखी जवळजवळ दोन महिन्यांचा अवधी बाकी आहे. आत्तापासून लॉबिंग सुरू आहे आपल्या आपल्या पक्षाकडं, आपल्या आपल्या नेत्याकडं. मात्र कोणाला उमेदवारी मिळते, कोण इथला आमदार होतो, कोण चुरशीची लढत देतो, कोण विधानसभेच्या रिंगणात असेल, कोण माघार घेईल, या सगळ्या गोष्टींबाबत मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर चर्चा केली जाते. कोण नेमका आमदार होणार हे पाहावं लागणार आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.